नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
साक्री तालुक्यातील चिकसे जीरापुर शिवारात काल रात्री प्रल्हाद पुंडलिक पवार यांच्या गटखळ नदी तीरावर असणाऱ्या राहत्या घराजवळील वाड्यातील सहा शेळ्यांवर या बिबट्याने हल्ला चढवला आहे. या जागेवर तीन शेळ्या त्याने फस्त केल्या तर तीन शेळ्या वाड्यातून उचलून नेल्या. या शेळ्यांचाही अद्याप तपास लागलेला नाही. त्यामुळे चिकसे जीरापुर शिवारात रात्रीच्या शेतीला पाणी भरण्यासाठी नागरिकांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये एकच भीतीचं वातावरण निर्माण झालं. या शिवारात बिबटे न नर आणि मादी आणि एक पिल्लू असल्याचं दिसून आलेलं आहे. यासाठी शिवसेनेतर्फे वन खात्याला निवेदन देण्यात आलेलं होतं. त्यानुसार वन विभागाचे वनपाल संदीप मंडलिक, वनरक्षक अधिकार पदमोर अमोल कपावार, सुमित कुवर, लखन पावरा यांनी गेल्या दोन दिवसांपासून या शेत शिवारात स्वतः गस्त घातली असून त्यांना एक नर आणि मादी बिबटे त्यांच्या कॅमेऱ्यात कैद झाले आहेत, तर एक पिल्लू चुकले असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. मात्र काल रात्री चिकसे गावाला लागून गटकळ नदी तीरावर जीरापुर शिवारात प्रल्हाद पुंडलिक पवार यांच्या शेतातील वाड्यातील सहा शेळ्या आणि बिबट्यांनी फस्त केलंय आणि यातील दोन शेळ्या या गर्भवती होत्या. जागेवर तीन शेळ्यांचा फडशा पाडलाय तर तीन शेळ्या उचलून नेल्या आणि त्यामुळे चिकसे आणि जीरापुर शिवारात एकच भीतीचं वातावरण निर्माण झाले. दिवसा वीज नसल्यामुळे शेतकऱ्यांना रात्री अपरात्री शेतात पिकांना पाणी भरण्यासाठी जावं लागतं. मात्र या हिंस्र प्राण्यांमुळे आता शेतकऱ्यांमध्ये भीती उत्पन्न निर्माण झाली आहे.
आज दिनांक वीस रोजी <clears throat> स- पहाटे साधारण तीन साडेतीन वाजेच्या दरम्यानला चिकसे जीरापुर शिवारातील प्रल्हाद पुंडलिक पवार यांच्या शेतातील सहा बकऱ्या या हिंस्र प्राण्याने म्हणजे बिबट या प्राण्याने ठार केल्या आहेत. पैकी तीन बकऱ्या ज्या होत्या ह्या जागी आढळून आले आहेत आणि तीन फरार झालेले आहेत. तर त्या बिबटाचा आम्ही मागोवा घेण्यासाठी आमच्या पूर्ण टीमसह या ठिकाणी उपस्थित झालो. ड्रोनच्या साहाय्याने आम्ही ज्या ज्या ठिकाणी आम्हाला शंका होती त्या त्या ठिकाणी ड्रोनच्या साहाय्याने आम्ही तपास केला आहे. ड्रोनमध्ये तसं काही अजून आढळून आले नाही आहे आणि पुढील खबरदारी म्हणून या ठिकाणी आता ट्रॅप कॅमेरा लावून परत रात्रीमधला ट्रॅप कॅमेरामध्ये काय अहवाल आहे तो हे चेक करू. परिसरातील सर्व शेतकऱ्यांना आणि या ठिकाणी शेतामध्ये वास्तव्यात असलेले सगळे शेतमजूर यांना आम्ही आवाहन केलं आहे की लहान मुलांना दिवसा आणि रात्री सुरक्षित ठिकाणी ठेवा, बाहेर पडू देऊ नका, जेणेकरून बिबटमुळे मानवहानी होणार नाही याची काळजी घ्या, अशा पद्धतीने आवाहन केले. आम्ही काल सायंकाळी म, जवळपास अ, इथून साधारण अ, पाचशे मीटर अंतरावरती अ, बिबट आणि त्याचा एक सब ॲडल्ट एक पिल्लं आहे, तर त्याला आम्ही ट्रेस केला. त्याचं म, फोटोही आम्ही अ, मोबाईलमध्ये चित्रीकरण केले, फोटोही घेतलेले आहेत. आणि म्हणजे या एरियामध्ये अ, बरीच बिबटची संख्या आहे. पैकी हे जे दोन आहेत, अ, मादी बिबट आणि त्याचं एक पिल्लू, हेच या अ, यांना नदीच्या किनारून पुढे सरकल्याचा आमचा अंदाज आहे.
संध्याकाळी ते माझ्या शेतातनं लाईव्ह प्राणी संध्याकाळी सहा वाजता निघाले, ते वनपाल यांनी देखील पाहिलेत आणि त्यानंतर रात्री ही सदर घटना घडलेली. तर या घटनेमध्ये त्या गरीब शेतकऱ्याचं हे दुसऱ्यांदा नुकसान झालेलं आहे. शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं अशी श- आ, अ, हा एरिया जो आहे हा जीरापुर शिवार, तिकडे चिकसे शिवार आणि पिंपळ शिवारचा हा शिवबांध आहे.
हा परिसर कोणता आहे? किती मोठा आहे सिटी?
या ठिकाणी या सतत घटना घडत असतात. या आमच्या शेत अ, शेतीच्या भागामध्ये काही शेतमजूर असतात, त्यांची मुलं देखील इथून पायी पायी शाळेत जातात. इथं अ, हाकेच्या अंतरावरच जिल्हा परिषद शाळा आहे, इकडे एक सियान इंटरनॅशनल स्कूल आहे. या ठिकाणी बरेच सारे विद्यार्थी, लहान लहान मुलं शिकतायत. जवळपास अ, सातशे ते आठशे विद्यार्थ्यांची संख्या आहे आणि ह्या विद्यार्थ्यांना देखील भीतीचं वातावरण त्यांच्या ह्याच्यात पण निर्माण झालं नाही आणि त्यांनाही दुखापत होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रशासनाला ही आमची कळकळीची विनंती आहे. या ठिकाणी रात्रीची लाईट असते, शेतकऱ्यांना पाणी भरायला देखील अ, भीती निर्माण झालेली आहे. शेतमजूर कामाला यायला देखील अ, ड- डगमगतात आणि शा- शासनाने ताबडतोब यांचा बंदोबस्त करावा. याचं आयडेंटिफिकेशन झालेलं आहे आणि यांनी त्वरित इथं पिंजरा लावून त्यांची त्यांच्या जंगलात त्यांचं जिथं अस्तित्व असतं त्या ठिकाणी मानवी वस्तीत यांना पाठवू नका.